राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती वरणगावात मोठ्या उत्साहात साजरी. थोर समाजसुधारक, जनतेच्या दुःखाशी समस होऊन राज्यकारभार करणाऱ्या, आदर्श शासक आणि नारीशक्तीचे प्रतीक असलेल्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती वरणगाव येथे अत्यंत उत्साहात आणि भक्तिभावाने साजरी करण्यात आली. कार्यक्रमात प्रथम वरणगाव शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेत विविध सामाजिक संस्था, महिला मंडळ, शिक्षक तसेच नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. वादयाच्या गजरात शोभायात्रा शहरभर उत्साहाचे वातावरण निर्माण करत होती. यावेळी माजी नगरसेवक राजेंद्र चौधरी, नगरसेवक रवींद्र सोनवणे, गणेश धनगर, माजी नगरसेविका वैशाली देशमुख, सामाजिक कार्यकर्ते संभाजी देशमुख, सामाजिक कार्यकर्ते रवी पाटील, शुभम सुधाकर जावळे, शामराव धनगर याच्या हस्ते अहिल्यादेवींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या जयंती कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी धनगर समाज बांधव व शेकडो नागरिकांनी सहभाग घेतला आणि राजमातांचे कार्य नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प व्यक्त केला. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती वरणगावात मोठ्या उत्साहात साजरी. थोर समाज सुधारक, जनतेच्या दुःखाशी समस होऊन राज्यकारभार करणाऱ्या, आदर्श शासक आणि नारीशक्तीचे प्रतीक असलेल्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती वरणगाव येथे अत्यंत उत्साहात आणि भक्तिभावाने साजरी करण्यात आली.